शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी doctor Vivek Savade, Sonkul agro industries मधून शेतकऱ्यांना नेहमीच मार्गदर्शन करत असतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये आणि इतर जे काही आंबा उत्पादक शेतकरी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, मित्रांनो या आंब्या पिकावर tudtude म्हणजेच हॉपर्स, त्याला mango हॉपर्स आपण असे म्हणतो, या mango हॉपरचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात सध्या दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, या किडीचं नेमकी ओळख कशी आहे, या किडीचं नेमकं प्रादुर्भाव कसा होतो आणि या किडीचं योग्यरित्या व्यवस्थापन कसं करायचं हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या किडीचा जर आपण एकंदरीत सारांश बघितला तर 70% या किडीचा प्रादुर्भाव आणि नुकसान आपल्या पिकावर दिसून येतो. मुख्यत्वे करून या किडीचा जर एकूण जीवनक्रम आपण बघितला तर ही जी कीड आहे ही तपकिरी रंगाची पाचरेच्या आकारासारखी, त्याला हॉपर्स आपण असं म्हणतो, ते आंब्यावरच्या मोहरावर सतत आपली उपजीविका करत असतात. मित्रांनो, एक मादा हॉपर्स साधारणतः 200 पर्यंत अंडे देऊ शकते, ते पण आंब्याच्या मोहराच्या जी फांदी असते त्यामध्ये. त्यामधूनच त्याचं जीवनक्रम सुरू होतं. 2 ते 4 दिवसामध्ये त्यातून पिल्ले बाहेर पडतात. त्यानंतर 10 दिवसापर्यंत त्याची पिल्ले आणि प्रौढ अवस्था चालती आणि नंतर मादी अवस्था जी आहे ती 200 अंड्यापर्यंतही अंडे घालू शकते. शेतकरी मित्रांनो, जेव्हा या किडीचा प्रादुर्भाव होतो तेव्हा हे प्रौढ मादा आणि पिल्ले किंवा प्रौढ आणि पिल्ले आणि प्रौढ हे सर्रास आपल्या जे काही आंब्याची मोहर आहे, मोहराचा जो काही गुच्छ आहे, या गुच्छामध्ये सर्रास त्याची उपजीविका करून त्यामधले रस शोषण करत असतात, जेणेकरून त्यांच्या शरीरावाटे एक चिकट द्रव असा बाहेर पडतो, सुक्रोज कंटेंट, आणि त्यानंतर झाडाच्या पानावर आपल्याला काळ्या म्हणजे चिकट्यासारखे पदार्थ आपल्याला पानावर दिसून येतो आणि त्यामुळे निसर्गतः असलेली कॅप्नोडियम नावाची जी फंगस आहे, जी बुरशी आहे, ती आपल्या झाडाच्या पानावर सर्रास काळ्या प्रमाणात दिसून येतोय. म्हणून आपल्याला चिकट्याचा प्रादुर्भाव इव्हन झाडाच्या खाली सुद्धा आपल्याला चिकट्यासारखा द्रव पदार्थ खाली पडलेला आपल्याला दिसतो. तर शेतकरी मित्रांनो, या किडीचं योग्यरित्या व्यवस्थापन करायचं जर झालं म्हटल्यास मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या किडीचा जीवनक्रम ओळखून घेणं गरजेचं आहे. की डिसेंबर ते फेब्रुवारी महिन्यामध्ये या किडीचं सर्रास अंडे घालण्याची जी पद्धत आहे ती चालू असते. त्यामुळे या किडीचं नियंत्रण या योग्य काळामध्ये करणं म्हणजे मोहर लागताच करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामध्ये काही फवारण्या पण घेणं गरजेचे आहेत, तर ते आपण बघू. मित्रांनो, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ही कीड साधारणतः 20 ते 25 दिवसामध्ये याचा पूर्ण जीवनक्रम आपला पूर्ण करत असते. त्यामुळे सर्रास प्रादुर्भावाचे ला शेतकऱ्यांना समोर या किडीला जावं लागतं. तर मित्रांनो, या किडीची ओळख आपल्याला चांगल्या प्रकारे असणं गरजेचं आहे. त्यानंतरच नियोजन आपण या किडीचं चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. त्यामध्ये सर्वप्रथम जर आपण बघितलं तर झाडाची कॅनोपी मेंटेनन्स, झाडाला व्यवस्थितरित्या सूर्यप्रकाश आपल्या झाडामध्ये खेळता राहील या प्रकारे झाडाचं हार्वेस्टिंगच्या नंतर क्रॉप कॅनोपी मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. अतिरिक्त फांद्या म्हणजे ज्या काही नवीन फुटवा आहे तो अतिरिक्त फुटवा काढून टाकते आणि झाडाची कॅनोपी व्यवस्थित हाईट मेंटेन ठेवणे या एक सर्वात महत्वाचं एक नियोजनापैकी एक यामध्ये आहे. त्यापैकी मित्रांनो, या किडीचं जर आपण योग्यरित्या फवारणीद्वारे जर आपण याचं नियोजन करण्याचं ठरवलं तर आपल्याला सोनकुळ ॲग्रो इंडस्ट्रीचं व्हर्टिसिलियम, त्यानंतर मेटारायझियम मेटा, बवेरियाना बेसियाना, बेविगार्ड यासारखे जे काही ऑर्गेनिक कीटनाशक आहेत ते आपल्याला फवारणं गरजेचं आहे. त्यानंतर नीम ऑइल 1500 ppm 5 ml प्रति लिटर पाणी यासारखे जैविक कीटकनाशक आपल्याला फवारणं गरजेचं आहे. त्यानंतर NK oil, त्यामध्ये नीम आणि करंज यांचं मिश्रित हे ऑइल आहे. तर या सगळ्या प्रकारचा जे ऑइल आहेत हे पण फवारणं या किडींच्या वर प्रादुर्भाव दिसून येताच फवारणं गरजेचं आहे. तर फवारणी करताना व्यवस्थित झाडाच्या सर्व पानावर किंवा झाडाच्या शेंड्यापर्यंत फवारणीचं द्रावण पोहोचेल या प्रकारे शेतकऱ्यांनी कृपया काळजी करून त्याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनी जर काही रासायनिक घटकांचा जर वापर करण्याचं ठरवलं तर व्यवस्थितरित्या सुरक्षितरित्या या फवारण्यांचा नीड बेस म्हणजे गरजेनुसारच वापर करणं खूप गरजेचा पडतोय. अशा प्रकारे जर आपण या किडीचं एकंदरीत व्यवस्थापन केलं तर या किडीचा प्रादुर्भाव ज्या काही अपकमिंग दिवसामध्ये आपल्याला दिसून येतोय तो निश्चितच कमी होण्यामागे आपल्याला हातभार ठरू शकेल. धन्यवाद.